थंडी सुरू झाली की बाजारात छान लाल लाल आणि गोड गाजर खूप प्रमाणात उपलब्ध होतात. तसेच थंडीमध्ये प्रत्येक घरामध्ये गाजराचा हलवा हा बनतोच. चला तर आज आपण साध्या सुध्या आणि पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा कसा बनवायचा ते बघूया. माझ्या पद्धतीने तुम्ही गाजराचा हलवा ब बनवला तर आणखी कोणतीही शॉर्टकट पद्धत तुम्ही वापरणार नाही. माझ्याच प्रकारे तुम्ही गाजराचा हलवा बनवणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एक किलो गाजर घेतलेले आहे. त्यांना छान धुवून घेतलेले आहे. त्याची माती वगैरे ते सर्व काढून घेतलेले आहे व त्याची साल पण काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला त्यांना किसून घ्यायचे आहे. छान अशी जाडसर किसणीने मी किसून घेतलेले आहे सर्व गाजर. ह्या प्रकारे सर्व गाजर मी किसून घेतलेले आहे. गाजराचा कलर तुम्ही बघू शकता, खूपच छान आहे. खूप फ्रेश आणि ताजे गाजर मला भेटलेले होते. त्यानंतर एक जाळबुडाची कढई घेतलेली आहे. त्यात मी चार चमचे गावरानी तूप टाकलेले आहे. गावरानी तुपामुळं गाजराचा फ्लेवर खूप छान येतो व ह्याच तुपामध्ये आपल्याला हा किस छान परतून घ्यायचा आहे. एक चार पाच मिनटे आपल्याला हा किस तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. यामुळे गाजराचा हलवा खूप टेस्टी बनतो. तुम्ही नक्की अशाच प्रकारे करून बघा. तुपामध्ये गाजराचा किस परतल्यामुळे गाजराच्या हलव्याला खूप छान टेक्स्चर येतं. अशा प्रकारे मी चार पाच मिनटं छान गाजराचा किस तुपामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात खवा वापरायची अजिबात गरज नाही आहे. मी छान एक वाटी फ्रेश क्रीम म्हणजेच दुधावरची साय वापरलेली आहे आणि दोन कप दूध म्हणजेच चारशे एम एल दूध मी एक किलो गाजरासाठी वापरलेले आहे. त्याचप्रमाणे एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही जास्त पण साखर टाकू शकता, पण गाजरचा हलवा ठीक नॉर्मली जास्त गोड काही चांगला लागत नाही तो, म्हणून मी एक वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजेच दोनशे एम एल घेतलेली आहे. सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला गाजरामधील दूध आटेपर्यंत हे छान शिजवून घ्यायचे आहे. एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपल्याला हे छान शिजून सन रेडी होऊन जाईल व त्यातील दूध पण सर्व आटून जाईल. त्यानंतर एका छोट्या कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकलेले आहे व त्यात काजू, बदाम, मनुका हे ड्रायफ्रूट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हे छान तुपामध्ये फ्राय करून सण आपल्याला हलव्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट टाकल्यावर परत आपल्याला हलवा छान हलवून घ्यायचा आहे. त्यात अजून पण थोडेफार दूध बाकी आहे आटवायचे. हे दूध पूर्णपणे आटल्यावरच आपला हलवा रेडी होईल. हलव्यातील सारं दूध आटल्यावर आपल्या हलव्याला छान तूप पण सुटेल व आपला हलवा तयार होईल. तुम्ही या प्रकारे हलवा नक्की करून बघा. मी यात खव्याचा पण वापर केला नाही आहे व दूध पण भरपूर प्रमाणात वापरलं नाही आहे, तरी हलवा खूप टेस्टी आणि एकदम छान झालेला आहे.
अशा साध्या सिंपल पारंपरिक पद्धतीने तुम्ही हलवा नक्की करून बघा. तसेच माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.